जालन्यात मोटरसायकल चोरी करणारा सराईत गुन्हेगार जेरबंद. जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. कारवाई तीन लाख सदुसष्ट हजार रुपये किमतीच्या पंधरा मोटरसायकली जप्त. जालन्यात मोटरसायकल चोरी करणाऱ्या एका सराईत गुन्हेगाराला पोलिसांनी जेरबंद केलंय. जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली. या कारवाईत तीन लाख सदुसष्ट हजार रुपये किमतीच्या पंधरा मोटरसायकली पोलिसांनी जप्त केल्या. जालना जिल्ह्यात मोटरसायकल चोरी होण्याच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे. त्या अनुषंगाने मोटरसायकल चोरीच्या घटनांचा तपास करत असताना जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने एकाला घनसावंगी येथून ताब्यात घेतलंय. कृष्णा जालिंदर सोमवारे असं ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. आरोपी कृष्णा सोमवारेने जालना जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली आहे. या कारवाईत तीन लाख सदुसष्ट हजार रुपये किमतीच्या एकूण पंधरा मोटरसायकली पोलिसांनी जप्त केल्या आहेत. या प्रकरणी जालना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिक तपास करीत आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाडे, राजेंद्र वाघ, पोलीस उपनिरीक्षक रामप्रसाद पहुरे, प्रभाकर वाघ, लक्ष्मीकांत आडे, गोपाल गोशिक, प्रशांत लोखंडे, संदीप चिंचोले, जगदीश बावणे, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यांनी केली आहे.
दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीस रोजी माननीय पोलीस अधीक्षक श्री बन्सल सर, माननीय पोलीस अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर, माननीय city D S P Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपी मोटरसायकल चोर आरोपी नामे कृष्णा जालिंदर सोमवारे, राहणार धनगर गल्ली, घनसावंगी याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याच्याकडनं एकूण पंधरा मोटरसायकल जप्त करण्यात आलेले आहे. त्यातील सात मोटरसायकल या जालना शहरातून चोरी गेल्याचे असल्याचे निष्पन्न झालेले आहे. त्या संदर्भाने वेगवेगळ्या पोलीस ठाणे येथे गुन्हे दाखल आहेत. तसेच अ, तीन मोटरसायकल या छत्रपती संभाजीनगर अ, येथे गु त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल आहे. तर हे हा सर्व जप्त अ, जप्त करून पुढील कारवाईसाठी कदीम जालना पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलेले आहे.
एकूण किती गुन्हे दाखल आहेत त्याच्यावर?
एकूण अ, सदर आरोपीवर यापूर्वी एकूण सोळा गुन्हे मोटरसायकलचे दाखल आहे. दोन हजार एकवीस साली त्याच्याकडनं एकोणतीस मोटरसायकल एल सी बीने जप्त करण्यात केलेल्या होत्या. त्यानंतरही वारंवार तो करत असल्यामुळे आता परत त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडनं पंधरा मोटरसायकल जप्त करण्यात आलेल्या आहे.
किती रुपयांचा मुद्देमाल जप्त केला?
हा टोटल तीन लाख सदुसष्ट हजाराचा मुद्देमाल हा पंधरा मोटरसायकलीचा जप्त करण्यात आलेला आहे.